नमस्कार सगळ्यांना. तर मी आज बनवलेला आहे डोसा आणि त्याचबरोबर मिनी उत्तप्पासुद्धा आणि इथे त्याबरोबर खाण्यासाठी आपण चटणीसुद्धा बनवूयात. फार पौष्टिक असा डोसा आहे आणि अगदी झटपट तयार होतो. आणि आता हा डोसा बनवला कशाने हे तुम्हाला पुढे कळेलच, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि जर नाही आवडला तर तुमचे सजेशनसुद्धा माझ्याबरोबर नक्कीच शेअर करा. तर मी इथे चवळी रात्रभर भिजत घातली होती आणि आता सकाळी त्यातलं पूर्ण पाणी काढून घेऊयात आणि ही चवळी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे एक वाटी रवा टाकलेला आहे, अर्धा वाटी त्याचबरोबर दही टाकलेला आहे आणि दोन तीन कढीपत्त्याची पाने टाकली. त्यानंतर दोन लसणाच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची टाकली आहे. आता मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला फार तिखट आवडत असेल तर तुम्ही इथे मिरची जास्त टाकू शकता, पण मुलांसाठी बनवताना मिरची कमी वापरा, कारण मुलं फार तिखट खात नाही. त्यानंतर मी ते भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि एक चमच जिरे टाकलेले आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि हे बॅटर आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर मी इथे कढईमध्ये फुटाण्याची डाळ घेतली आहे. त्यानंतर दोन बदाम घेतले आहे, एक काजू, दोन पिस्ता आणि त्याचबरोबर दोन तीन कढीपत्त्याची पाने टाकायची, एक लसणाच्या पाकळ्या आणि हे सगळं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. एकदम कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे, नाहीतर हे सगळं जळू शकतं. तर एक दोन तीन मिनटं आपल्याला कमी गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे. तर छान भाजून झालेले आहे. तर आपल्याला हे गॅस बंद करून पूर्णपणे थंड करायचं आहे आणि त्यानंतरच आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. इथे मी मिरचीचा एक तुकडासुद्धा टाकलेला आहे. हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर नाही टाकली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर टाकायची, दोन चम्मच दही टाकूयात, चवीपुरता मीठ आणि थोडीशी साखर आणि हे सगळं परत आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. हवं असेल तर तुम्ही यात थोडं पाणीसुद्धा टाकू शकता, जर तुम्हाला चटणी थोडी पातळ हवी असेल तर. आणि हे सगळं आता आपण एका वाटीत काढून घेऊयात आणि तूप गरम करायचं आणि त्यात टाकूया आपण जिरे आणि मोहरी. हे सगळं आपण छान तडका देऊया चटणीला आणि ही चटणी चवीला एकदम जबरदस्त लागते. ही स्पेशली मुलांसाठी चटणी बनवू शकता तुम्ही, मुलं फार आवडीने खातील, तर नक्की बनवून बघा. आता त्यानंतर आपण बघूयात आपलं बॅटरसुद्धा छान थोडंसं फुललं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला डोसा कुरकुरीत हवा असेल ना तर यात थोडंसं पाणी टाका आणि थोडंसं बॅटर हल आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मला इथे छान सॉफ्ट असे डोसे बनवायचे आहे, त्यामुळे मी इथे पाणी वगैरे काहीही टाकलं नाही आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि आता आपण तवा गरम करून घ्यायचा आहे. हा नॉनस्टिकचा तवा आहे, त्यामुळे इथे तेल तूप वगैरे काहीही टाकलं नाही आहे. डायरेक्ट मी इथे बॅटर टाकलेलं आहे. जेवढा मोठा तुम्हाला डोसा बनवायचा आहे तेवढं तुम्ही बॅटर टाका आणि व्यवस्थित स्प्रेड करून घ्या. त्यानंतर एका साईडने आपल्याला छान होऊ द्यायचा आहे तो. आता वरून बघू शकता तो पूर्णपणे ड्राय झालेला आहे. तर हा डोसा आपण पलटून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता मी इथे तूप टाकती आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे तेल किंवा बटरसुद्धा वापरू शकता. आणि मस्त आपल्याला दोन्ही साईडने तूप लावून घ्यायचं आहे आणि मस्त डोसा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता छान आपला डोसा तयार झालेला आहे, मस्त रंग आलेला आहे आणि त्याचबरोबर जाळीदार असा आपला डोसा तयार झालेला आहे. आता लगेच आपण याला काढून घेऊया आणि तुम्हाला जेवढे डोसे बनवायचे अशा पद्धतीने तुम्ही बाकीचे डोसे बनवून घ्या. आता मी इथे उत्तप्पासुद्धा बनवते आहे. तर थोडं थोडं आपण बॅटर घेऊयात आणि अशा पद्धतीने थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यावर टाकूया काही व्हेजिटेबल्स. तर तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही व्हेजिटेबल्स टाकू शकता. तर मी इथे कांदा टाकलेला आहे, गाजर आणि त्याचबरोबर आपण इथे टाकूया टोमॅटोसुद्धा. आणि तुम्ही इथे शिमला मिरची हवी असेल तर तेही टाकू शकता, छान लागते. आणि त्यानंतर आपण हातानेच हे थोडंसं दाबून घेऊयात, म्हणजे हे टोमॅटो कांदा वगैरे बाहेर निघणार नाही. आणि वरून थोडंसं चाट मसाला टाकूया, जेणेकरून याची टेस्टसुद्धा खूप छान लागेल. आता यावर झाकण ठेवूयात आणि दोन तीन मिनटं आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. आणि वरून असं पूर्ण ड्राय झालं की आपण याला पलटून घेऊयात आणि हलकंसं आपण याला प्रेससुद्धा करून घेऊयात, म्हणजे खालच्या साईडनीसुद्धा छान भाजेल. आता दुसऱ्या साईडनीसुद्धा आपल्याला भाजून झालं की परत याला पलटून घ्यायचं आहे. आता आपण यावर लावूया तूप. तर तुम्हाला जे लावायचं तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे लावू शकता. तर मी इथे थोडं थोडं तूप लावलेलं आहे आणि हलक्या हाताने व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेलं आहे. आणि बघू शकता मस्त असे आपले मिनी उत्तप्पा तयार झालेला आहे. मुलांच्या टिफिनला तुम्ही देऊ शकता, मुलं हे फार आवडीने खातील. अशा वेगळं काहीतरी असतं ना टिफिनमध्ये की मुलं पूर्ण टिफिन संपवूनच येतात. तर तुम्हीसुद्धा हा डोसा त्याचबरोबर उत्तप्पा आणि ही मुलांची फेवरेट चटणी नक्कीच ट्राय करा. प्रोटीननी भरपूर असा डोसा आहे, मुलांसाठी तर फार हेल्दी आहे. त्याचबरोबर तुम्ही घरच्यांनासुद्धा नाश्त्याला देऊ शकता. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि.